अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नेहरू नगर न्यायालयातील पुरुष वकील कक्षात पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट असोसिएशनतर्फे वकील बंधू भगिनींसाठी आणि त्यांच्या चांगल्या आरोग्याचे सुस्थितीसाठी खास आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आरोग्य शिबिरासाठी आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलचे डॉक्टर उपस्थित होते. यावेळी दोनशे त्र्याहत्तर वकिलांनी आरोग्य तपासणी करून घेतली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षपद ॲडव्होकेट कांता गोरडे यांनी, तर प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट गोमती अजित मेहता आणि ॲडव्होकेट पूनम स्वाती प्रधान या उपस्थित होत्या. सदर आरोग्य शिबिरासाठी आदित्य बिर्ला मेमोरियल हॉस्पिटलचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुमित सुत्रवे उपस्थित होते. तर सदर कार्यक्रम हा ॲडव्होकेट सविता तोडकर आणि ॲडव्होकेट सुप्रिया ज्ञानेश्वर मलशेट्टी यांच्या सहकार्यामुळे पार पडला. सदर आरोग्य शिबिराचे आयोजन पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग शिनगारे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजय यादव, सचिव ॲडव्होकेट संदीप तापकीर, महिला सचिव ॲडव्होकेट संगीता कुशलकर, सचिव ॲडव्होकेट पद्मावती पाटील, ॲडव्होकेट विशाल पोळ, हिशोब तपासनीस ॲडव्होकेट प्रेरणा चंदानी, सदस्य ॲडव्होकेट विजय भोंडे, ॲडव्होकेट अक्षय चौधरी, ॲडव्होकेट सुषमा पाटील, ॲडव्होकेट पौर्णिमा मोहिते, ॲडव्होकेट आरती कुलकर्णी. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट संदीप भाऊसाहेब तापकीर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्रेरणा चंदानी यांनी केले. या आणि यासारख्या इतर बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.